लाखो अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा शिवरायांची माऊली, ज्यांनी मराठ्यांच्या रक्ता रक्तात स्वाभिमान भिनवला, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व ते सत्यात उतरविण्यासाठी अविरत प्रयत्न केले. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या माँसाहेब जिजाऊंना मी आराध्या गजानन ठाकरे मानाचा मुजरा करते. आई हीच पहिली गुरु असते असे म्हणतात. हे शिवरायांच्या व जिजाऊंच्या बाबतीत एकदम तंतोतंत खरे आहे. ज्या आईने आपल्या मुलाच्या जन्माच्या आधीच त्याच्या जगण्याची योग्य दिशा ठरविली असेल ती आई जगावेगळीच असेल, नाही का हो? प्रतिकूल परिस्थितींवर मात करून छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविले व स्वराज्य संकल्पनेचे बी त्यांच्या मनात पेरले. खरं तर मा जिजाऊंनी या महाराष्ट्राला काय दिलंय, तर मा जिजाऊंनी या महाराष्ट्राला एक मोठा संस्कार दिलाय आणि तो म्हणजे साडेतीनशे वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव घेतले की आदराने आपली मान झुकते. हे जिजाऊंनी दिलेले नैतिक वरदान आहे. खरं तर मा जिजाऊंनी काय दिलं आहे, तर मा जिजाऊंनी या महाराष्ट्राला नीतिमत्ता दिली आहे, संस्कार दिला आहे आणि या संस्कारामुळे परस्त्रीला माता मानण्याची भावना आपल्या मनात जागी होते. महाराजांनी जगाच्या पाठीवरती किल्ले किती किल्ले जिंकले, किती लढाया जिंकल्या, पण परस्त्रीवर अन्याय अत्याचाराची एकही घटना इतिहासात शोधून सापडणार नाही. महाराजांनी किती किल्ले जिंकले, पण अन्य धर्मांचे प्रार्थना स्थळे उद्ध्वस्त केल्याची एकही घटना इतिहासात नाही. आणि आणखी एक महत्वाचं म्हणजे जय जिजाऊ जय शिवराय म्हणताना जय शिवराय म्हणायच्या आधी जिजाऊ हे नाव आपसुकच आपल्या मुखातून बाहेर पडते. ही होती शिकवण. हरणाची गती आणि वाघाची छाती, हरणाची गती आणि वाघाची छाती महाराजांनी रचली या स्वराज्याची माती, कारण जिजाऊंची तशी शिकवणच होती, तशी शिकवणच होती. अफजल खान प्रसंगातील एक किस्सा तुम्हाला सांगते. अफजल खानासारखं धिप्पाड संकट या महाराष्ट्रावर चालून आलेलं होतं. तेव्हा रायबा शिवरायांना म्हणाले, महाराज आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावे. तेव्हा जिजाऊ उद्गारल्या, नाही रायबा, शिवबा केवळ आमचे पुत्र नाही तर अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. एक वेळ आम्ही आमचे पुत्र गमावले तरी बेहत्तर, पण या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. मा जिजाऊ तुम्ही शिकवली अस्मिता आणि स्वाभिमान, मा जिजाऊ तुम्ही शिकवली अस्मिता आणि स्वाभिमान. गौरवशाली इतिहासातील मा जिजाऊ एक सोनेरी पान, एक सोनेरी पान.
मुघलांच्या मनातही मा जिजाऊंबद्दल एक वेगळाच दरारा होता. जवळजवळ तीन महिन्याहून अधिक काळ शिवराय औरंगजेबाच्या नजरकैदेत होते. पण औरंगजेबाच्या मनात एकदाही महाराजांच्या जीवाचं काही बरं वाईट करावं असा विचार आला नसेल का हो? स्वतःच्या रक्ताच्या नात्याच्या लोकांना मारणाऱ्या औरंगजेबाने हे न केल्याचं कारण तरी काय? ते म्हणजे फक्त आणि फक्त माँसाहेब जिजाऊ होय. कारण मिर्झा राजांनी औरंगजेबाला एकदम स्पष्ट सांगून ठेवले होते की जिजाऊ एक करारी स्त्री आहे. शिवरायांच्या केसाला जरी धक्का लागला तर ही वाघीण मुघलांवर तुटून पडेल. आणि याच कारणामुळे आणि याच कारणामुळे औरंगजेब महाराजांना धोका उत्पन्न करू शकला नाही. या काळात पुरंदरच्या तहानंतर उरलेल्या बारा किल्ल्यांची व्यवस्था जिजाऊंनी एकदम चोख ठेवलेली होती. म्हणून म्हणावं असं वाटतं, मुजरा त्या मा जिजाऊला घडविले जिने शूर शिवबाला, मुजरा त्या मा जिजाऊला घडविले जिने शूर शिवबाला, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी. मराठी मातीत केला ज्याने गनिमी कावा, मराठी मातीत केला ज्याने गनिमी कावा, तो एकच होता या जिजाऊचा छावा, या जिजाऊचा छावा. जिच्या मायेच्या छायेत नव्हती जाती व धर्म, जिच्या मायेच्या छायेत नव्हती जाती व धर्म, सर्व धर्म समभाव हेच तिचे कर्म. तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवबा राजा. जय जिजाऊ, जय शिवबा.